नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर येथे भीषण अपघात, दुचाकीची सायकल चालकास जबर धडक, दोघे गंभीर जखमी. दिवसभरातील कबाडीचे साहित्य गोळा करून मजुरी करणाऱ्या सायकल चालकास एका भरधाव दुचाकीने मागवून जबर धडक दिल्याने झालेल्या अपघातात सायकल चालकासह दुचाकी चालक गंभीर जखमी झाल्याची घटना आज मंगळवार दिनांक 8 एप्रिल रोजी सायंकाळी 7:45 वाजताच्या दरम्यान अंतरगाव येथील पुलावर घडली. यात जखमीमध्ये नंदलाल मनसाराम तरंडे, वय 55 वर्ष, राहणार चिचोली असे सायकल चालकाचे नाव असून मयूर रमेश देसाई, वय 23 वर्ष, राहणार कोच्ची असे दुचाकी चालकाचे नाव आहे. या दोन्ही गंभीर जखमींना लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी तात्काळ दाखल करण्यात आले आहे. चिचोली येथील नंदलाल तरंडे हा सायकलने दिवसभर कबाडीचे साहित्य गोळा करून आपली मजुरी करायचा. आज दिवसभर त्याने कबाडीचे साहित्य गोळा करून सायंकाळी लाखन येथून स्वगावी परत जात असताना दुचाकी चालक मयूर देसाई हा सुद्धा आपल्या स्वगावी जात असताना लाखांदूर अंतरगाव मुख्य रस्त्यावरील पुलाजवळ दुचाकीने सायकलला मागवून जबर धडक दिली. धडक इतकी जबर होती की यात रस्त्यावर रक्ताचा सडा सांडलेला दिसत होता. घटनेची माहिती परिसरातील नागरिकांना मिळताच दोघेही जखमींना तात्काळ ग्रामीण रुग्णालय लाखांदूर येथे उपचाराकरिता नेण्यात आले. सदर घटनेची माहिती लाखांदूर पोलिसांना मिळताच लाखांदूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पवार व सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष गद्रे हे घटनास्थळी पोहोचून घटनास्थळाचा पंचनामा केला असून पुढील तपास करीत आहेत.